की काय म्हणजे हे जी मिळाले आपल्याला सरांच्या माध्यमातून, माने सरांच्या माध्यमातून, वाशेकर सर, एवढ्या लांबून ती मंडळी तिथे जवळजवळ 5-6 दिवस ते होते सर, तर 15 दिवस तिथे होते, त्याचा मी साक्षीदार आहे. ते सहजासहजी नाही मिळालेलं. कधी हा हो, ते अधिकारी नाही, ते अधिकारी नाही, कधी मंत्री जाग्यावर नाही, नुसती धावपळ इकडे तिकडे चारी बाजूला. पण थांबा, घ्यायचंय त्यांना सोडायचं नाहीये, ते वाक्य साहेबांना. पण मी एवढंच धन्यवाद देतो साहेबांना की सहजासहजी ते तसं मिळालेलं नाही, परंतु त्यांच्या तोंडातून काढून घेतलेलं आहे सरांनी हे. अगदी मी गर्वाने सांगतो तुम्हाला, कारण मी समोर होतो तिथे, मुल्ला सर होते, बरीच मंडळी होती. पण सर धन्यवाद, मला दोन शब्द बोलायला दिलं त्याबद्दल तुमचंही धन्यवाद. आणि मुंबई जिल्ह्याच्या वतीने सातारा जिल्हा जी काही व्यवस्था केलेली आहे त्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
Thank you.